ठाणे महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या वारसांची सर्व अनुकंपा प्रकरणं फेब्रुवारीपर्यंत मार्गी लागणार असल्याची माहिती आमदार संजय केळकर यांनी जनसेवकांचा जनसंवाद या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिली. निवडणुकीनंतर पुन्हा एकदा जनसेवकाचा जनसंवाद हा कार्यक्रम सुरू झाला असून खोपट येथील भाजप कार्यालयामध्ये झालेल्या 81व्या उपक्रमामध्ये ठाण्यासह बदलापूर, भिवंडी इत्यादी भागातून नागरिक तक्रारी घेऊन आले होते. यावेळी माध्यमांशी बोलताना केळकर म्हणाले, महापालिका कर्मचाऱ्यांची अनुकंपा प्रकरणे प्रशासनाच्या दिरंगाईमुळे रखडली आहेत. 2006 साली एका महिला कर्मचाऱ्याचा अपघातामध्ये मृत्यू झाला. त्यानंतर आज तागायत त्यांच्या वारसाला अनुकंपा तत्वावरती नोकरी मिळाली नाही. तर कोरोना काळामध्ये मृत्यू पावलेल्या दोन कर्मचाऱ्यांच्या वारसांची प्रकरणं लाल फितीमध्ये अडकून पडलेली आहेत. याबाबत प्रशासनाशी सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर फेब्रुवारीपर्यंत रखडलेली 50 प्रकरणे मार्गी लावण्यात येतील, अशी कबुली अधिकाऱ्यांनी दिल्याची माहिती केळकर यांनी दिलेली आहे. यावेळी नवनिर्वाचित नगरसेवक सीताराम राणे, नगरसेवक सुरेश कांबळे, नगरसेविका उषा वाघ, अनिता यादव, सचिन पाटील, राजेश गाडे, किशोर सोनगडा उपस्थित होते.
नाही, त्वरित आम्ही हा सोमवार आणि शुक्रवार सुरू केला. म्हणजे शनिवारी सगळं संपलं आणि सोमवारपासून मागच्या हा जनसंवाद उपक्रम सुरू केला आहे, कारण की लोकांच्या समस्या खूप आहेत. आज देखील माझ्याकडे फसवणुकीची तर गेल्या 81 जनसंवाद कार्यक्रमामध्ये फसवणुकीचे तर तक्रारी अनेक आल्या. त्याच्यातल्या जवळजवळ 75% आम्ही सोडवल्या. संबंधित लोकांशी चांगल्या शब्दामध्ये बोलून, निरनिराळ्या प्रकारे कायद्याचा धाक दाखवून त्या सुटल्या. परंतु ओव्हरऑल विविध ठिकाणी लोकांची फसवणूक होते. मग कधी बिल्डरकडनं होते, कधी त्या बिल्डरच्या प्रतिनिधीकडनं होते. तर त्याप्रमाणे आजही फसवणुकीच्या संबंधामध्ये प्रकरणं आलेली होती. बदलापूरपासून ते ठाण्याची देखील प्रकरण आलं होतं एका भागामधलं. त्याच्यानंतर महापालिकेमध्ये कर्मचारी जे आहेत ते हजारोने आहेत. त्यांचे अनेक विषय जे आहेत ना, ते एक एक वर्ष ते खेटा घालत आहेत. अनेक विषय आम्ही सोडवलेले जरी असले तरी देखील अनुकंपाचे जे विषय आहेत, आता माझ्याकडे आज जे आले होते ते 2006ला त्यांची आई ॲक्सिडेंटमध्ये गेली, तेव्हापासून त्यांना अनुकंपामध्ये अजून मिळालेलं नाही. उरलेले दोघं जण जे होते त्यांनाही कोविडच्या काळामध्ये त्यांचे पालक वारले, तर त्यांना अनुकंपामध्ये. तर ही जी काही दप्तर दिरंगाई आहे, तर त्याच्या विरुद्ध सातत्याने पाठपुरावा करून त्यांच्या डोक्यावर बसूनच करायला लागतं. आणि त्याच्यामुळे आता त्यांनी कबूल केलं आहे की फेब्रुवारीपर्यंत आम्ही ही सगळी प्रकरणं जी आहेत ती 50 लोकांची जवळजवळ शिल्लक आहे अनुकंपाची, ती आम्ही मार्गी लावू. बाकी पाण्यासाठी, पाण्याचा विषय, दुसरा एक घोडबंदरवासियांना भेडसावणारा विषय जो आहे तो पुन्हा आता ऐरणीवर आला आहे निवडणुकीच्या नंतर, की ही जी सर्व्हिस रस्ता आहे त्याचं विलिनीकरण मुख्य रस्त्याला करायला मुळात या घोडबंदरवासियांचा विरोध आहे आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी काम थांबवण्याचा विषय जो आहे तो झाला होता. तिथले लोक रस्त्यावर आले, मी पण गेलो होतो, परंतु जे काम थांबलं तर तिथे खड्डे जे आहेत ते तसेच बाकी आहेत आणि त्याच्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्सिडेंटची भीती निर्माण झालेली आहे आणि हा विरोध त्यांचा कायम असल्यामुळे तो देखील विषय पुढच्या काळामध्ये आम्ही मार्गी लावणार आहोत.